हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर जर कुणी बाहेर जर खात असाल काही तुम्ही पदार्थ, तर खाताना थोडी काळजी घ्या, कारण बऱ्याच वेळा म्हणजे माझ्या मला पण असा अनुभव आलेला आहे आणि तुम्हाला पण असा अनुभव आलेला आहे का ते पण तुम्ही सांगा. तर मागच्या वेळेस ना मी साताऱ्यामध्ये वडा घेतलेला, वडा आणि पाव घेतलेला. आता प्रवासामध्ये माणसाला कधी कधी भूक लागली तर माणूस काहीतरी घेतं खायला, म्हणून मी तेव्हा वडापाव घेतलेला. आई आई गं, असला खडा जोरात लागलेला, तुम्हाला काय सांगू, तसा तो वडा मी फेकून दिला. आणि आता काल आम्ही गेलो होतो नरसोबाच्या वाडीला. नरसोबाच्या वाडीला कसं आहे, पेढे आणि कुंदा आणि दुधापासून बनवलेली बासुंदी, म्हणजे दुधाचे पदार्थ नरसोबाच्या वाडीला प्रसिद्ध आहेत. म्हणून काय केलं, पेढे घेतले शंभर रुपयाचे. लहान मुलांना देताना पण भरपूर काळजी घ्यावी लाग घ्या बरं का. हां, तुम्हाला सांगते, म्हणजे लय अवघड आहे, काय त्या पेढ्यामध्ये असेल काय सांगता येत नाही. तर त्या पेढ्यामध्ये काय होतं तुम्हाला सांगते, ती आपली स्टॅपलर पिन नसते का, तशी स्टॅपलर पिन होती. आणि माझी मुलगी कैवल्याला खायला घालत होती पेढा तो बारीक बारीक करून. नशीब तिच्या हाताला ती टाचणी, ती स्टॅपलर पिन होती ना, ती हाताला लागली तिच्या. जर मोठ्या माणसानं कसं जरा सगळं असं क तसं खाल्लं असतं. काय काय लोकांना काय सवय असते, आखा पेढा तोंडात घालायचा, मी बघितले बरेच जणांनी. तर तुम्हाला मी सांगते, लहान मुलांना देताना काळजीपूर्वक द्या. कधी कधी मिसळमध्ये सुद्धा काहीही असू शकतं. हां, कटक्या कुटक्या म्हणा किंवा खडा, खडं तर असणारच, कुठं चांगलं निवडलेलं असते ते मिसळमध्ये, मटकीमध्ये. म्हणून तुम्हाला मी सांगते, खाताना जरा अशी गडबड करून खाऊ नका, विचारपूर्वक खावा. हा, बघ बघून खावा, विचारपूर्वक म्हणजे बघून खाणं खावा. हॉटेलमध्ये बाहेर जर खात असाल तर काळजीपूर्वक आपल्या स्वतःची काळजी घेऊन खावा, असं मला सांगायचं आहे. हां, तर त्या पेढ्यामध्ये होती टा ती स्टॅपलर पिन, आणि ती जर कैवल्याच्या पोटात जर गेली असती, आता माहीत तर नव्हतं, माहीत तर नव्हतं त्या पेढ्यामध्ये काय असेल हे कुणालाही माहीत नव्हतं. हां, मग ते आता जे त्या दुकानाचं नाव मला माहीत नाही. बरोबर आपण जेव्हा जातो एंट्री करतो नाही का, समोरच दुकान आहेत दोन आतल्या बाजूला, शेजारी शेजारी. त्या दुकानाचं नाव माझ्या लक्षात नाही, तर दुकानाचा नावासकट मी सांगितलं असतं, तर त्या पिशवीवर पण नाव नाही त्या दुकानाचं, असं झालं आहे. नाहीतर नावासकटच व्हिडिओ बनवलेला बनवला असता मी. कारण कसं आहे माहिती आहे का, माणसाची जीवनास खेळणं काय सोपी गोष्ट नाही. अशी कितीतरी पे त्यांची उलाढाल होत असते. मग तुम्ही काय असंच माणसांना खायला घालणार का, मला सांगा तुम्ही. हां, टाचणी जर माणसाच्या पोटात गेली ती स्टेपलर पिन, तर केवढ्याला पडेल मला तुम्ही सांगा.
आता ते नशीब तिने ते बारीक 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 तुकडं करून त्या कैवल्याला रात्री खायला घालत होती. मला म्हणली, मम्मी बघ हे, म्हणली काय आहे ह्या पेढ्यामध्ये. आता ती टाचणी ती ठेवली होती चिनूने, पण ती फेकून दिली वाटतं टाचणी, स्टॅपलर पिन. जर कैवल्याच्या पोटात गेलं असतं, कैवल्याच्या तोंडात लागलं असतं, त्याला सांगायला पण येत नाही. आता साऊ चिनू ते आहेत ते सांगतील का मला काहीतरी टोचलं, मला काहीतरी टोचलं, ते बा लहान मूल काय सांगणार आहे. तर प्रत्येकाने काळजी घ्या लहान मुलांना खायला देताना, आणि आपणसुद्धा आपली काळजी घ्या. आपण बाहेर गेलो तर व्यवस्थित लक्ष देऊन खाणं खावा. कारण कसं असतं, ढाब्यावर जर गाडी थांबली ना तर तिथं पण ढाब्यावर गाडी थांबली तिथं पण माणूस गडबड गडबड करत खात असतं. तर स्वतःची काळजी घ्या आणि व्यवस्थित खाणं खावा, लक्ष ठेवून खाणं खावा.